साई फ्युचर इंडिया कंपनी दुसरीकडे स्थलांतरित करताना कंपनीत काम करणाऱ्या ॲडमिन असिस्टंट मॅनेजर पराग सावंत यानं कंपनीच्या लेटरहेडवर कंपनीच्या असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंटची खोटी सही करून प्रवेश आणि बाहेर जाण्यासाठी खोटा पास बनवून स्थलांतरित करण्यात येणारं जवळपास 1.5 कोटींच्या वर किमतीचं सामान लंपास करून विक्री केल्याचं समजताच कंपनीच्या मालकानं तुर्भे पोलिसांकडे तक्रार केली आहे. पोलिसांनी सापळा रचून पराग सावंत आणि त्याच्या अन्य 3 साथीदारांना ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. त्यांनी चोरी केलेल्या मालापैकी जवळपास 1 कोटी 61 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. या घटनेत अजून किती आणि कोण सामील आहे का याचा तपास तुर्भे पोलीस आता करतायत.
तुर्भे पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये EL 3 plot number EL 3 Mahape Navi Mumbai या ठिकाणी साई फीचर्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड म्हणून कंपनी आहे. त्या कंपनीचं शिफ्टिंग दरम्यान कंपनीमध्ये जे काही साहित्य शिफ्टिंग दरम्यान जे होतं ते साहित्य एका त्या ठिकाणी ठेवलं होतं. ते साहित्य जे आहे त्या कंपनीमध्ये काम करणारा जो ॲडमिन असिस्टंट मॅनेजर आहे पराग सावंत नावाचा, त्यांनी फिर्यादी जे आहे त्या कंपनीचे लेटर हेडवरती गेटपास बनवला आणि त्या गेटपासवरती असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंट जे आहे यांची बनावट सिग्नेचर त्या मारली आणि त्या अनुषंगाने जवळजवळ 7 ते 8 गाड्यांमधून तो जो माल होता तो माल त्यांनी काढून तो परस्पर विक्री केलेला आहे. त्या अनुषंगाने तुर्भे पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आतापर्यंत पराग सुरेश सावंत सहित अजून 3 लोक जे या गुन्ह्यामध्ये सहभागी आहेत अशा एकूण 4 लोकांना तुर्भे पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने अटक केलेली आहे. त्यांच्याकडून जवळजवळ त्यांनी जो चोरी केलेला मुद्देमाल आहे जवळजवळ 1 कोटी 61 लाखाचा मुद्देमाल आहे. तो मुद्देमाल जो आहे ते हस्तगत करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आरोपींना 18 जून 2024 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे आणि पुढील तपास करीत आहोत.
आता हा मॅनेजर असल्यामुळे हा सुशिक्षित शिक्षित असेल चांगला आणि चांगल्या घरात असेल, पण यांनी असं कृत्य केलं त्याच्याबद्दल इन्क्वायरीमध्ये अजून दुसरा असं काही निष्पन्न झालेलं आहे का एखादा गुन्हा?
हा मॅनेजर जो आहे नुकताच कामाला लागलेला होता आणि त्यांनी अजून त्या गुन्ह्यामध्ये कोण कोण सामील आहेत, याच्यामध्ये वरच्या पातळीवरती कोणी सामील आहेत का, या सर्व अँगलनी आम्ही इन्व्हेस्टिगेशन करतोय आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये जे जे काही निष्पन्न होईल त्या त्या जे कोणी या गुन्ह्यास जबाबदार आहेत त्या सगळ्यांवरती कायदेशीर कारवाई होईल.